ओके, ह्याच्यातले आपण मोठाले मोठाले घेणार होता मांडे. आता आपण ह्याला ह्याच्यात अद्रक पेस्ट एक पुडी सवती आपण टाकू राहिलो नाही का. ह्याच्यात येऊ चिकन मसाला, गेले तिकड कालून घेऊ असं नाही का, सगळं असं लावून घ्यायचं. तर ह्याच्यात आपण
मीठ.
ह्याच्यात मीठ टाकू. काय रे थांब, सगळं लावून घ्यायचं असं मसाला. काही काही बेसन पीठ लावते तर बेसन पीठ लावायचं. आता माझ्या पोरायला ना बेसन पीठ नको म्हणतात नाही का, नुसतं मसाल्यातच कर म्हणते. तर त्याच्यामुळे आता आपण हे मसाला लावून ठेवलाय. आता आपण हे पाच मिनटं
झाकून ठेवू.
असं झाकून ठेवू नाही का. आता पाच मिनटं झालं, आपण इकडं तेल गरम करायला कढईत टाकू. आता तेल तेल गरम होतं. आता ह्या इकडं आपण हे मसाला लावून ठेवलं होतं, ते मस्त झालंय नाही का.
तर आपण ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकू आणि कोथिंबीर टाकून असं खालीवर करून घ्यायचं नाही का. म्हणजे काय होतं, कोथिंबीर पण तळून निघते आणि चांगलं लागतं खायला. कसं आहे, नंतर श्रावण लागायचं आहे, खायला मिळणार नाही महिनाभर. कसं आहे, वास तर लय भारी ते तळल्याच्या नंतर कसं लागन काय माहीत. <laughs> गावरान तर गावरानच असतंय आणि देसाळू तर देसाळूच असतंय, किती केलं तर नाही का. आता अजून आपलं तेल काय आपल्याला नाही, चांगलं तेल तापलं का मग खरबूज लागत खायला नाही का. होय ऋषी, कसं काय लागतंय?
हा.
अजून व्हायचंय.
छान.
जीवाला तरी कोण देईन आपल्या, आपणच खायचं. अय सागर, सागर, अय सागर, अरे सागर, त्याला बरं का सागर म्हणले ऐकू नाही बघा येत, सागरे म्हणाला काय सागरे. आपण तेल गरम झालं का कसं, पण काय गरम नाही झालेलं अजून. अरे सागर म्हणून ना हाका मारली तर जमत नाही वाटते ना. आ
कुणाच नाव सागर आहे?
तुझं
माझं खोटं नाव
तुझं तर पहिलं नाव सागर होतं.
काऊन बदललं मग?
आता आपण गरम झालंय का बघू. नाही अजून कसं आहे, गरमच नाही झालं तेल अजून. मांडे तेल गरम झालंय, आता आपण तेलात टाकून घेऊ. कसं आहे, जपून टाकायचं नाही का, हातावर तेल फिल उडवलं तर आता पावसाळा दिवस आहे, दुखापत व्हायचं काम आहे. किती बाई किती नको टाकू,
तिखटच नाही झालं.
नुसती चटणी टाकते का मग? एक एक पलटी मारून घ्यायची. कसं आहे, दुखापत नाही झाली पाहिजे. बघ किती लाल भडक चिकना दिसतोय, चिकना.
एवढे गावरान कोंबड्या लई हाडकं असते, तर हड्डीच असते सगळे. तसे आपले पांढरे आणले का त्याला नुसतं मांस. मग आज पांढरे खायचीच नाही आपल्याला. आता असं तेल नितळून घ्यायचं, तिथं आपण इकडं परातीत टाकून देऊ, लगेच दुसरं टाकू. कसं लागते भरे वास आला का चांगला? मग दवाखान्यात जाऊ आपण, खोकला येतोय, सर्दी झाली, तिकडं तोंड कर लई उडण फिडण. आता हे पण आपण काढून घेऊ, इकडे ठेवू. आता राहिले तर
हम्म.
कडक भाजून घ्यायचे, म्हणजे खरपूस लागते खायला.
मम्मी, छोटं छोटं बनलं पाहिजे छोटं छोटं.
हं? काय
हे असं.
नाही नाही मोठाले चांगले लागते. छोटे एक दिवशी आपण करून भाज्यावानी मग बारीक त्याला चिकन आणून करायचं. त्याचं ह्याच्यात त्याच्यात हड्डी कमी असते चिकनमध्ये, ह्याच्यात हड्डी जास्त असते, त्याच्यामुळं ते करू. ए कृष्णा किशो, आता तेल नितळून घ्यायचं सगळं. आता झाली आपली तळायची पोळं. एकाला एक चिटकून कशाला ठेवले तर तुला कोणी सांगितलं होतं रे हे हलवायचं?
काय?
हे बघा, आता आपण हे मसाला लावून तळून घेतलेले. आता हे का आपल्याला भाजीसाठी आपण इकडं चिकन पण उकडून घेतलेले. हो का, हे पण आपण मोठा मोठा लिस्ट ठेवलेलं आहे. ह्याची भाजी करायची मस्त काळ्या मसाल्यातली. आता आपलं तळून ह्याच्यात थोडी थोडी कोथिंबीर टाकू. कसं वाटलं भावांनो बहिणींनो? आता आकार चालू आहे, श्रावणमध्ये आपल्याला खायचं नाही, त्याच्यासाठी ना पोरं म्हणले मम्मी आज आपल्याला थोडं चिकन मसाला ते आणून ना थोडं तळून कर. तर मला एकच सांगायचे तुम्हाला भावांनो बहिणींनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बघा, तर असे आपण तळून घेतलेले आहेत मोठा मोठाले पीस. तर आवडले तर नक्कीच.